करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
थरार, उत्कंठा आणि भावनांचे नाजूक पैलू उलगडणाऱ्या इथे ओशाळला मृत्यू या गाजलेल्या मराठी नाटकाचा अमृत महोत्सवी अर्थात 75वा प्रयोग मंगळवारी कास येथे होणार आहे. रंगभूमीवरील दिग्गज कलाकारांची उपस्थिती आणि रसिक प्रेक्षकांच्या भरभरून मिळणाऱ्या प्रेमामुळे हा प्रयोग संस्मरणीय ठरणार आहे. पाहूयात. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास 400 वर्षानंतरही तेवत ठेवण्याचं काम प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित इथे ओशाळला मृत्यू या नाट्यकृतीने केलं आहे.
आज की नाही आम्ही आपल्याला एक गंमत सांगणार आहोत.
गंमत बाळराजांची.
ऐकावं तरी.
इतिहासातील धगधगत्या निखाऱ्याची जीवनगाथा सांगणाऱ्या या नाट्यकृतीची पताका फडकावत ठेवण्याचं काम शिवगणेश प्रोडक्शननं केलं आहे. आपल्या सहकलाकारांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास नाट्यकृतीतून जागृत ठेवण्याचं कार्य शिवगणेश प्रोडक्शन करत आहे. हे नाटक पाहताना आपण इतिहासात असल्याचा भास होतो, एवढा जिवंतपणा या नाटकात आहे.
एका गोष्टीचं आम्हाला दुःख वाटतं. आपली ही शानदार मिरवणूक पाहायला आपले मरहूम पिताजी छत्रपती शिवाजी महाराज आज हयात असते तर?
चुकता शहनशाह, या घडीला आबासाहेब जिवंत असते तर त्याने याही पेक्षा शानदार मिरवणूक काढून रायगडावर नेलं असतं खुद्द आपल्याला.
संभाजी!
औरंगजेब!
सांभाळून बोला छत्रपती महाराज.
कुणालाही जबान सांभाळून बोलायची आमची रीत नाही बादशाह सलामत. असद खान, उद्या सूर्योदयापूर्वी आमचे जबान छाटा. शहनशाहला शायरीपेक्षाही छत्रपतींच्या शब्दाचाच भय जास्त वाटत आहे.
अच्छा, ते इंसान नहीं, ये शैतान है, शैतान.
नाही नाही हजरत, ये तो आपकी किताबत है. आम्ही वयोवृद्ध बापाला कैदेत ठेवला नाही की मक्केच्या यात्रेकरूचं सोंग सजवीत भावंडाला विश्वासघाताने ठार केलं नाही.
अरे तीरा बघ, तुझी मौत आली.
औरंगजेब, तू बेवकूफ आहेस. अरे मौत येणार येणार ती येईल कुठून? ती तर सतत आमच्या शेजारी उभी आहे.
या नाट्यप्रयोगाला जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं स्वप्न उराशी बाळगून सातत्याने कार्यरत असणाऱ्या शिवगणेश प्रोडक्शनच्या कार्याध्यक्ष आणि या नाटकामध्ये महाराणी येसुबाईची भूमिका बजावणाऱ्या डॉक्टर सोनल लेले यांनी लवकरच शतकपूर्ती करून अटकेपार झेंडा लावण्याचा मानस अमृत महोत्सवी प्रयोगानिमित्त व्यक्त केला आहे.
पेलणं हे खूपच अवघड होतं आणि हे सगळे कलाकार ते उत्तमपणे करतायत, बोलतायत, त्यामुळे मलाही आनंद मिळतो हे नाटक बघताना. आणि पुन्हा माझ्याही आठवणीत त्यावेळच्या डॉक्टरनी 100 प्रयोगच केले त्याचे. डॉक्टरांना अंजनाचा त्रास झाला आणि डॉक्टरांनी नाटक सोडलं त्यावेळेला. पण त्या 100 नाटकांच्याही <laughs> आठवणी खूप सुंदर आहेत, त्या पुन्हा एकदा जाग्या झाल्या, बरं वाटलं.
या कलाकारांनी आमच्या मनामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे कोणतं पोलाद होतं त्याची जाणीव निर्माण केलेली आहे. या ठिकाणी जी समाधी आहे ही समाधी म्हणजे एक तेजाची समाधी आहे आणि ही या सर्व शंभू भक्तांना स्वातंत्र्याची, धर्मप्रेमाची, पराक्रमाची प्रेरणा देणारी समाधी आहे. याची जाणीव या कलाकारांनी अत्यंत उत्कृष्ट अभिनय करून आमच्या समोर सादर केली. याबद्दल त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. जय शंभूराजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.